छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की आज या ठिकाणी चालावाप्रमाणे शिवजन्मोत्सव कोंडव्यात मोठ्या प्रमाणे भीमा या ठिकाणी साजरा होत असताना सकाळपासून आतापर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बहुसंख्ये जो कोंडवा हा परिसर मुस्लिम बहुसंख्या या कारणाने ओळखला जातो आणि मुस्लिम समाज आणि हिंदू समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येऊन आज या ठिकाणी एक राष्ट्रीय खात्मतेचं दर्शन या ठिकाणी त्या कोंडव्यांनी महाराष्ट्राला घडून दिलेलं आहे एक आदर्श राज्यकर्ता आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावळा या नात्याने महाराजांचा इतिहास जो जगासमोर आजच्या पिढीला जाणं गरजेचं आहे त्यानिमित्तानं या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करत असतो आमच्याबरोबर आमची बहीण नंदाताई लोणकर याही यांच्या पूर्ण टीमच या ठिकाणी आमच्या बरोबर असतात पूर्ण कोंडव्यातील सर्व शाळेतील शिक्षक विद्यार्थी मुस्लिम समाज मदरसामधील मुलं या ठिकाणी हिरिरीने या ठिकाणी भाग घेतात आणि या उत्सवात राष्ट्रीय एकात्मेचं दर्शन महाराष्ट्राला नव्हे संपूर्ण देशाला जगाला या ठिकाणी फोंड्यातनं एक चांगला संदेश आज काळाची गरज आहे सर्व जाती धर्मांनी येऊन या भारत देशासाठी एकत्र राहण्याची गरज आहे आणि मी पुन्हा सर्व तमाम जनतेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो